आज आपण अगदी रोजच्या वापरातले मसाले वापरून अगदी कमी साहित्यात चमचमीत ढाबा स्टाईल किंवा इस्लामपूरचा प्रसिद्ध अख्खा मसुरा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. खूप जास्त फापड पसारा न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही चमचमीत अख्खा मसुराची आमटी तुम्हाला बघायला मिळणार आहे, जी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर अख्ख्या मसुराची आमटी किंवा रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात सुका अख्खा मसूर दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर भिजवण्यासाठी वेळ नसेल किंवा अचानक तुम्हाला ही भाजी करायची झाली तर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, झाकण लावून एक तासाभरासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. भिजवून घेतल्यामुळे एक तर पटकन शिजायला मदत होते आणि मस्त मौसूद भाजी तुमची तयार होते. ढाबा किंवा इस्लामपूर पद्धतीत अख्खा मसुरा बनवण्यासाठी त्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच वापरलं जातं, कारण कांदा या भाजीमधला हिरो आहे असं तुम्ही समजू शकता. कच्चे साधारणतः दीडशे ग्राम जर हा आपला अख्खा मसूर असेल तर त्याला साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्राम किंवा पाव किलो चार मध्यम आकाराचे कांदे असेल जमेल तितके बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. भाजीला या कांदा थोडासा जास्त घातला जातो, कारण कांद्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तर ह्या दोघांचं प्रमाण जवळजवळ एकसारखं किंवा इक्वल असावं असं समजून घ्या. बाकी किचनमधले रोजच्या वापरातले हे बेसिक मसाले आपण इथे घेतलेले आहेत, वेगळे कोणतेही एक्स्ट्रा मसाले तुम्हाला इथे घालावे लागत नाही. तर अशी ही संपूर्ण तयारी आपण या इस्लामपुरी अख्खा मसुरा किंवा ढाबा स्टाईल अख्खा मसुरासाठी केलेली आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ही अख्खा मसुराची भाजी बनवण्यासाठी शक्यतो घरातली कढई किंवा टोपामध्ये करा, अजिबात कुकरला भाजी करू नका, थोडी पानचट किंवा बेचव लागू शकते. हे मी तुम्हाला खास महत्त्वाची टीप देईन. तर इथे आपण कढई घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच लागतं या भाजीला, बाकी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक तेल करू शकता. एक पळीभर आपण तेल घातलेलं आहे. तेल हलकं फुलकं छान गरम झालं की अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं घेतलेलं आहे. तर जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता कांदा पटकन परतण्यासाठी अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. खूप जास्त मीठ घालायचं नाही. आता सुरुवातीला मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत एक पाच सहा मिनिटं कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजीचा हिरो तुम्ही कांदा समजू शकता. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि आपल्याला कांदा थोडासा जास्त लालसर किंवा थोडासा कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे.
जितका तुम्ही कांदा छान परताल तितकं भाजीला चव अगदी छान येते. तर इथे साधारणतः सहा मिनिटं मोठ्या आचेवर असा थोडासा नरम होईपर्यंत, रंग थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपण छान परतून घेतलेला आहे. कारण ऐंशी टक्के चव कांद्यामुळेच या भाजीला येते, म्हणून कांदा असा हा सोनेरी रंगावर मस्त सुगंध येईपर्यंत परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. कांदा जर तुमचा कच्चा राहिला तर भाजीला चव थोडीशी बेचव येऊ शकते, म्हणून कांदा आपल्याला सहा छान पाच सहा मिनिटं मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्यावरच मस्त अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा एक मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट कशी तयार करायची, एक तीन ते चार महिने स्टोअर करून ठेवण्यासाठी किंवा पावसाळ्यासाठी, तर त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आलं लसूण पेस्टसुद्धा मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा आपण इथे हळद पावडर घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, जो आपल्या कुकिंग तिकीट मराठीचाच आहे. आता याने भाजीला मस्त गावरान फ्लेवर येतो आणि इस्लामपूर स्पेशल ढाबा स्टाईल भाजीमध्ये सुद्धा कांदा लसूण मसालाच वापरला जातो. थोडीशी का कोथिंबीर भुरभुरणार आहोत. कांदा लसूण मसाल्यामध्ये कांदा आहे, लसूण आहे, खोबरं आहे, कोथिंबीर आहे, बाकीचे सगळे खडे मसाले आणि मिरच्यासुद्धा असल्यामुळे या भाजीला चव अगदी छान येते. आता कांदा लसूण मसाला आणि इतर मसाले घातल्यानंतर आपल्याला मस्त मॅश करत करत छान हे परतून घ्यायचं आहे मस्त तेल सुटेपर्यंत. आणि आपल्या कांदा लसूण मसाल्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, आपला मसाला घातल्यानंतर इतर कोणताही गोडा मसाला, गरम मसाला किंवा कोणतेही प्रकारचे मसाले घालण्याची यामध्ये गरज लागत नाही. फक्त आपला कांदा लसूण मसाला घातला की आपलं काम अगदी व्यवस्थित होईल. तर असं हे छान तेल सुटेपर्यंत दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. निथळून घेतलेली सगळी आपण अख्खा मसूर यावर घातलेला आहे. उरलेलं किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. कांदा परतत असताना सुद्धा यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः एक पाच मिनटं आपण ही भाजी मस्त परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीच्या आतपर्यंत सगळे मसाले मुरले जातात, भाजीला रंग छान येतो. विशेष आपल्या कांदा लसूण मसाल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे, मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. आणि असं हे छान तेल सुटेपर्यंत एक पाच सहा मिनटं मोठ्या आचेवर भाजी आपण छान परतून घेतलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाणी शक्यतो यामध्ये तुम्हाला गरमच वापरायचं आहे. गरम पाणी यामध्ये वापरल्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चवीतही भाजीमध्ये अगदी छान फरक पडतो, भाजीला चव अगदी छान येते. तर इथे आपण साधारणतः एक दीड ग्लास गरम गरम उकळतं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितका पातळ घट्ट रस्सा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. मोठ्या आचेवर भाजीला मस्त खळखळून किंवा खदखदून आपण मस्त उकळून घेणार आहोत. भाजीला छान उकळी आल्यानंतर याला झाकण लावून आपण शिजत ठेवणार आहोत. भाजी अजूनही शिजलेली नाही तोवर भाजीला मस्त तरी आलेली आहे. रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे भाजीला चवही अगदी मस्त येणार आहे.
मस्त उकळी आलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर भाजी आपण शिजत ठेवणार आहोत. ऑलरेडी आपण अख्खा मसूर भिजवून घेतल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक सहा ते सात मिनिटात मध्यम आचेवर भाजी मस्त शिजून तयार होते. सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. अजिबात कोणतेही वेगळे मसाले किंवा खूप जास्त फापड पसारा न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही अख्खा मसूर आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी तयार झाली की नाही हे बघण्यासाठी हाताने दाबून बघण्याची गरज आहे. अगदी छान मऊसूद शिजलेला आहे, म्हणजे ही भाजी आपली छान तयार झालेली आहे. म्हणजे भाजी शिजलेली सुद्धा आहे आणि अख्खा मसुरा यामधला व्यवस्थित दिसतोय, म्हणजे दिसायलाही छान दिसते आणि खायला सुद्धा एक नंबर भाजी आपली तयार होते. आता ही भाजी अजूनही तयार झालेली नाही. ढाब्यामध्ये किंवा इस्लामपूर पद्धतीत याला एक छान फोडणी दिली जाते, त्याने भाजीला दुप्पट चव येते. आता फोडणी देण्यापूर्वी असं हे भाजी सुरुवातीला थोडंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे वाटण न घालता भाजीला थोडासा दाटसरपणा येतो आणि चवही छान येते. आता दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत आणि याला फोडणी देण्यासाठी एक फोडणी पात्रात एक पळीभर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पुन्हा अर्धा चमचा आपण जिरं घेणार आहोत. जिरं छान लालसर फुललं की यामध्ये तीन ते चार लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत आणि आठ ते दहा लसणाच्या ताज्या ठेचलेल्या पाकळ्या घालणार आहोत. या भाजीला फोडणीमध्ये शक्यतो ताजा लसूण आणि ठेचलेलाच घालावा, बारीक चिरून घातला तरी सुद्धा चालू शकेल. मस्त छान लसुणी फ्लेवरची तुमची ही भाजी तयार होते. अगदी मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं सोनेरी रंगावर लसूण छान आपण होईपर्यंत करून घेतलेला आहे. खूप जास्त करपवायचं नाही आणि या स्टेजला गॅस बंद केलेला आहे आणि अगदी सगळ्यात शेवटी चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि पटकन गरम गरम फोडणी गरम गरम भाजीवर घालायचं आहे. फोडणी पात्रात थोडंसं लागलेलं आहे म्हणून यामध्ये थोडी भाजी घालून हे सुद्धा यामध्ये घातले म्हणजे छान याला फ्लेवर येईल. तर अशी ही तुमची इस्लामपूर पद्धतीत किंवा ढाबा स्टाईल मस्त चमचमीत अख्खा मसुराची भाजी किंवा अख्खा मसुराची आमटी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा. आणि ही अख्खा मसुराची भाजी खूप जास्त ग्रेव्ही किंवा खूप जास्त पातळ केली जात नाही, थोडीशी सरसरीत असते. आता तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर यामध्ये गरम पाणी तुम्ही वाढवू शकता. एक उकळी आणायची आणि भाजी खाण्यासाठी तयार होईल. ढाबा किंवा हॉटेलमध्ये ना खाण्याचा सोडासुद्धा या भाज्यांमध्ये वापरला जातो, पण खाण्याचा सोडा आपल्या आरोग्यासाठी थोडासा अनहायजेनिक असतो, चांगला नसतो, म्हणून आपण इथे वापरलेला नाही. जर तुम्हाला वाढवायचा असेल किंवा तुम्हाला घालायचा असेल तर जेव्हा ही तुमची भाजी शिजवताना तर तुम्ही अर्धा चमचा यामध्ये घालू शकता, पण मी अजिबात इथे सोडा वापरलेला नाही. बघितलं, खूप साध्या सोप्या पद्धतीत खूप जास्त मसाले न वापरता, खूप जास्त फापड पसारा न घालता मस्त चमचमीत आणि मस्त चवीची इस्लामपूर किंवा ढाबा स्टाईल चमचमीत अख्खा मसुरा तयार झालेला आहे, जी तुम्ही चपाती, भाकरी, नान, रोटी, तंदुरी रोटीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपल्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. कोणत्या शहरातून रेसिपी बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.